Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. धाराशिव जिल्ह्यातील वाशी येथील नगरपंचायतीच्या सभागृहाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यात यावे, या मागणीसाठी काँग्रेस आय कमिटीचे शहराध्यक्ष दिलीप बप्पा क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने नगरपंचायत कार्यालयाचे मुख्याधिकारी डी.जे. शिंदे यांच्याकडे निवेदन सादर केले. या शिष्टमंडळात जाणीव संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ लगाडे, अण्णासाहेब तागडे, अमोल भैया जानराव आणि राबिया मॅडम यांचा समावेश होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार असल्याने सभागृहाला त्यांचे नाव देण्याची मागणी शिष्टमंडळाने निवेदनातून केली आहे. या मागणीमुळे स्थानिक पातळीवर सामाजिक न्याय आणि समता या मूल्यांचा प्रचार होईल, असे शिष्टमंडळाने नमूद केले. मुख्याधिकारी डी.जे. शिंदे यांनी निवेदन स्वीकारून ते वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पाठवण्याचे आश्वासन दिले. या मागणीचा पाठपुरावा करून लवकरच निर्णय घेतला जाईल, असे त्यांनी सांगितले. या वृत्ताने वाशीतील सामाजिक कार्यकर्ते आणि काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झाला असून या मागणीला व्यापक पाठिंबा मिळण्याची शक्यता आहे. या घटनेचे महत्त्व लक्षात घेता वाशी नगरपंचायत आता या मागणीवर काय निर्णय घेते, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. नितीन सुकाळे, वाशी तालुका प्रतिनिधी, Janshakti news.